शपथविधीच्या वेळी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हेमंत ओगले यांनी श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे असा मजकूर लिहिलेली टोपी परिधान केली होती. या टोपीने विधानभवनात सर्वांचं लक्ष वेधलं. गेल्या चाळीस वर्षापासून खितपत पडलेल्या श्रीरामपूर जिल्हा प्रश्नाला आमदार हेमंत ओगले यांनी विधिमंडळात शपथविधीच्या वेळी वाचा फोडली. श्रीरामपूर जिल्हा मागणीसाठी आमदार ओगले यापुढील काळात आक्रमकपणे शासनापुढे मांडणी करतील असा विश्वास यामुळे श्रीरामपूरकरांना मिळालाय. त्यांच्या या प्रयत्नाचे श्रीरामपूरकरांकडून कौतुक होत आहे. पाहुयात.
त्यानंतर श्री रमेश कराड.
मी
मी हेमंत मंगल भुजंगराव उगले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते नि निष्ठापूर्वक पार पाडील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.